गाजलेला प्रश्न म्हणजे एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश आणि प्रवेश झाल्याचं एका इंग्रजी दैनिकाने प्रथम पहिल्या पानावरती दिलेलं आहे.
खडसेंनी दिल्लीत भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली अशी पण माहिती आहे.
चांगलं आहे.
आणि शरद पवार गटाला विश्वासात घेऊन भाजपमध्ये जाणार असल्याचं ते म्हणतात.
वा, हा एक आता नवीन नाव चांगला प्रकार निघालेला आहे. त्यांना विश्वासात घेऊन, ज्या पक्षाने मला आमदार केलं त्यांना विश्वासात घेऊन मी आता दुसऱ्या पक्षात जाणार आहे. चांगलं आहे.
माझे जुने संबंध.
पण नक्की वस्तुस्थिती काय भाऊ? म्हणजे
नाही, मला काही त्यांच्याबद्दल माहिती नाही, ते कुठे गेले काय गेले. मी आता तुमच्या चॅनलच्या मा- तुम्हीच प्रश्न विचारत होता की कुठे गेले काय गेले, ते सांगते मला कोर्टाचं काम होतं, नंतर मग मी तिथे गेलो, मग भेटीगाठी होत असतात. चांगलं आहे, भेटीगाठी होत असतील
ते
नाही, पण आता
त्यांनी
मला काय
म्हणतात
मधला मधला जो काही काळ आहे तो एकनाथ खडसेही भाजपवर टीका करताना बघायला मिळत नाही, तुमच्यावर करताना बघायला मिळत नाही, तुम्ही सुद्धा त्यांच्यावरती टीका करताना तसे दिसत नाही.
असं म्हटलं होतं भाऊ,
त्याच्यामुळे बरेच तर्कवितर्क मावला.
कन्फ्युजन आहे.
नाही नाही, माझा काही प्रश्नच नाही बाबा. माझं अगदी जे आहे ते मत स्पष्ट आहे. जे आमचे ते आमचे, जे आमचे नाही ते आमचे नाहीत. समजलं का? आता परवा ते म्हटले होते की भाजपाला कुत्रं विचारत नव्हतं, मी त्यावेळेला बोललो आपल्याशी. भाजपची परिस्थिती अशी कधी नाही आहे आणि आपण ज्यावेळेला आला त्यावेळेला अनुकूल काळ होता. तुम्ही पहिल्यांदा इकडे पक्षात आल्याबरोबर आमदार झालेला होता इथे. तुम्हाला काही फार तुम्ही प्रचार करत फिरले पक्षाचा आणि पक्षाच्या वाढीसाठी का कुठे आमच्या संघाच्या कामासाठी, आर एस एसच्या कामासाठी कुठे फिरत होतात, कुठे प्रचारक होतात, असं नाही आहे. तुम्ही नव्वदला इथे पक्षामध्ये आला आणि लगेच तुम्हाला तिकीट दिलं आणि तुम्ही आमदार झालात. पंच्याण्णवला तुम्ही मंत्री झालात, सतत सहा टर्म तुम्ही निवडून आलात. पंधरा वर्ष वीस वर्ष तुम्हाला लाल दिव्याची गाडी होती, मंत्री पण होते, विरोधी पक्षनेते पण होते. अजून काय केलं पाहिजे पक्षाने तुमच्यासाठी?
पण ते धडपड करतायत भाजप देण्यासाठी असं तुम्ही बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे.
तुम्ही पण तिच्यावर ते बोललेत भाऊ की बाबा एवढे मोठे नेते नाहीत गिरीश महाजन की माझे त्यांच्यापेक्षा जास्त वरिष्ठ नेत्यांशी संबंध आहे.
कार्यकर्त्यांशी भेट घेतल्यानंतर मी प्रवेशाचा विचार. त्या वरिष्ठांशी संबंध आहे, मोदींशी संबंध आहे,
मोदी, शहा, नड्डा यांच्याशी मित्राशी
ते मी ऐकलं, त्यांनी त्यांनी सांगितलं की माझे माननीय पंतप्रधान मोदीजींशी संबंध आहेत, माझे अमितभाईशी संबंध आहे, माझे नड्डाजी संबंध आहेत, माझे सगळ्यांशी संबंध आहेत वरती, मला खाली विचारायची गरज नाही.
शहाशी संबंध, जे पी नड्डाशी संबंध आहे.
म्हणजे शुभेच्छा आहेत. आणि मग त्यांचे जर एवढे संबंध होते तर एवढे वाईट दिवस त्यांना का आले? माझा हाही प्रश्न आहे त्यांना.
भाऊ, जर ते भाजपात आले तर तुमचा वापर.
त्यांना जर सगळे ओळखतात, त्यांचं एवढं सगळ्यांची परिचय आहे, मला यांना विचारायची गरज नाही म्हणतायत, तर मग मला प्रश्न त्यांना हाच आहे की बा तुम्हाला जर एवढे चांगले संबंध होते तर मग तुमच्यावर इतके अशी परिस्थिती आज का आली एवढी? ही जी तुमच्यावर परिस्थिती आली ती का आली?
Hello guys, please like, comment and subscribe our channel.